Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या अकरा वस्तू आजच घराबाहेर काढा, त्या कोणत्या वस्तू आहेत त्या सांगणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूया, घरात ठेवलेल्या अकरा वस्तू आजच बाहेर काढा, नकारात्मक शक्ती संपवून टाका. पहिला, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात व कौटुंबिक कलह हा निर्माण होतात. दुसरा, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी वास्तुदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. तिसरा, देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्मल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. चौथा, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधलेली जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटेच होतात. पाचवा, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. अशी जुनी कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून जाणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. सहावा, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. आठवा, काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नववा, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पडते, प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. दहावा, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतर होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर काढावेत.
अकरावा, पाकिटचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसा आणि लक्ष्मीशी संबंध वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो व पाकिट पैशांनी भरलेले राहते. बारावा, पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतर आवश्यक वस्तू, अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी व तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. तेरावं, घरात कोळीची जाळी होऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्या संकटांमध्ये घेतल्या जातात आणि चांगली वेळे वेळसुद्धा वाईट वेळेमध्ये बदलते व घराला वास्तुदोष लागतो. चौदावं, घरात वाहते पाणी हे चित्र अकराळ विक्राळ पाणी, त्याचप्रमाणे युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. पंधरावं, वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा वगैरे वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व अधोगती वाढते, प्रगतीत बंदही होते. सोळावा, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा म्हणजे कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर त्या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात. सतरावा, औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर करणाऱ्या कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर, किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. सोळावा, जर तुमच्या घरात असा वास्तुदोष असेल तर घराच्या मुख्य दरवाजावर रोज सिंदूर आणि गाईच्या तुपाने तिलक करावे किंवा ओम लिहावे. अठरावा, ईशान्य कोनात कोणत्याही प्रकारचा दोष आला की घरातील लोक दुःखी आणि अस्वस्थ होऊ लागतात. गुरु ही ईशान्य कोनाची देवता असून या दिशेने देवता श्रीहरी विष्णू आहेत. तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनही दाबा व कमेंटमध्ये Shri Swami Samarth नावाचा जयघोष करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.